हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण मजेतच असाल. आणि आजचा जो विषय आहे ब्लॉगचा तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे, सर्वांच्या मदतीसाठी असणार आहे किंवा मग जे नवीन यूट्यूबर, ज्यांना नवीन चॅनल चालू करायचं आहे यूट्यूबचं, त्यांच्या मार्गदर्शनासाठीच असणार आहे. इतकं तर मार्गदर्शन मी करू शकत नाही की बाबा मला खूप फॉलोअर्स आहेत किंवा सबस्क्रायबर्स आहेत, परंतु ज्यावेळेस मी चॅनल चालू केलं त्यावेळेस त्याच्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी असतात किंवा त्याच्यासाठी जी माहिती आवश्यक असते तीच मी स्वतः सर्च केलेली आहे की कसं आपण आपलं यूट्यूब चॅनलसाठी ग्रो करण्यासाठी काय केलं पाहिजे. तर तीच थोडीफार माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी तुमच्यासाठी फायदेशीर तर राहणारच आहे. कारण प्रत्येकाला एक उत्सुकता असते की बाबा आपण चॅनल चालू कसं करायचं किंवा मग ते चॅनल चालू केल्यावर खरंच इन्कम होतो का, मग तो कशा प्रकारे होतो, लगेच होतो की वेळ लागतो, मग हे सर्व जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि त्याच्या आधी एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की ह्याच्या आधी माझे दोन चॅनल होते, मग ते मी का बंद करावे लागले किंवा का बंद झाले, तर हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात आधी तुम्हाला सांगते, माझं जे पहिलं चॅनल आहे ते मी कोरोनामध्ये फर्स्ट लॉकडाऊन ज्यावेळेस आपलं पडलं 2020मध्ये, 2019मध्ये असं काहीतरी पडलं, त्यावेळेस मी चालू केलं होतं यूट्यूब चॅनल. माझं कुकिंगचं चॅनल होतं. कुकिंगच्या ज्या रेसिपी असायच्या त्या मी बनवायच्या, कारण घरामध्ये वेळ जायचा नाही, मग आपण करायचं काय. तर मग माझी तर आवड आधीपासून होती कुकिंगमध्ये की काहीतरी वेगवेगळं बनवायचं, सगळ्यांना खाऊ घालायचं. मग ही आपली जी आवड असते तेच आपण दाखवतो, कारण वेगळं तर काय आपण दाखवू शकत नाही, जे आपल्याला येतं तेच आपण दाखवत असतो. आणि मग हे सगळं शेअर करायचं म्हणून मग एक यूट्यूब चॅनल माझ्या भावाने चालू करून दिलं. आणि मला तर त्याबद्दल काहीही नॉलेज नव्हतं किंवा काही आयडियाही नव्हती की ह्याच्यातून आपण इन्कम करू शकतो किंवा मग ह्याच्यातून असा असा फायदा होतो, हे काहीही माहीत नव्हतं. फक्त बाबा आवड आहे, मी करते, तो शूट करतो, एवढंच व्हायचं. आणि मग ते चॅनल ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस छान रिस्पॉन्स भेटला, कारण कोरोनामध्ये व्हिडिओ जे आहेत ते खूप लवकर ग्रो व्हायचे, त्यांचा रिस्पॉन्स जो असायचा तो खूप फास्ट फास्ट असायचा, खूप लवकर जे चॅनल आहेत सर्वांचे मोनेटाईज व्हायचे. तर मग असं झालं की कुकिंगचे चॅनल चालू केले, मग त्याच्यावर व्हिडिओ टाकणं चालू केलं, लाँग व्हिडिओ, कारण शॉर्ट व्हिडिओ त्यावेळेस जास्त चालायचे नाही किंवा त्याबद्दल एवढं माहितीही नव्हतं. मग लाँग व्हिडिओ जे आहेत ते छान चालायला लागले आणि मध्येच थोडासा गॅप पडला आमच्याकडून. आणि गॅप पडला तर मग काय झालं, त्याच्यावर एक दुसरा व्हिडिओ अपलोड केला दुसऱ्यांच्या चॅनलचा, की जेणेकरून माहितीच नव्हतं की असं केल्याने आपलं चॅनल बंद पडू शकतं. मग ते चॅनल बंद ज्यावेळेस झालं, का झालं, तर मग दुसऱ्यांचा व्हिडिओ अपलोड केला आणि अपलोड केल्यावर यूट्यूबने त्याच्यावर टाकली स्ट्राईक, कॉपीराईट स्ट्राईक पडते. आणि जर तो व्हिडिओ स्ट्राईक पडूनसुद्धा आपण डिलीट केला नाही तर मग एवढं नॉलेज नव्हतं की बाबा स्ट्राईक पडली आहे मग आता ते डिलीट करायला पाहिजे, एवढं काहीही माहीत नव्हतं. मग ते स्ट्राईक पडली आणि जो व्हिडिओ आहे तो तर काही डिलीट केला नाही, मग त्यामुळे ते चॅनल जे आहे ते कॉपीराईट येऊन बंद झालं. आणि मग ते बंद झालं त्यामुळे आपण त्याच्यावर व्हिडिओ जे आहे ते टाकू शकत नव्हतो. मग ते झालं, त्याच्यानंतर मग थोडं परत गॅप घेतला आणि मग नंतर 2022, 23मध्ये दुसरं चॅनल ओपन केलं, तर ते सुद्धा मग छान चालायला लागलं. पण कसं होतं, ज्यावेळेस आपण जॉब किंवा आपलं कॉलेज लाईफ असतं किंवा जॉब असतो, याच्यामध्ये दोन्हीकडं लक्ष देऊन सगळ्या गोष्टी शक्य होत नाही. मग असंच काहीसं झालं, मग जॉब सांभाळायचा की मग व्हिडिओ बनवायचे की घरातलं काही बघायचं, त्या नादामध्ये तो सुद्धा जो चॅनल आहे तो सुद्धा माझा बंद झाला. बंद म्हणजे मी स्वतः बंद केला, कारण मग काय व्हायचं, आज व्हिडिओ टाकला परत महिन्याने आपण व्हिडिओ टाकतोय, मग त्यामुळे त्या चॅनलला जे आहे ते रिस्पॉन्स भेटत नाही. त्या चॅनलला सुद्धा छान रिस्पॉन्स भेटत होता, परंतु असा गॅप पडल्यामुळे तो रिस्पॉन्ससुद्धा थांबतो. आणि कसं असतं, ज्यावेळेस आपण नवीन चॅनल स्टार्ट करतो तर मोनोटाईज होईपर्यंत आपली कंटिन्युटी त्याच्यामध्ये पाहिजे, जेणेकरून जे आपली चॅनलचं ग्रोथ आहे ते व्हायला मदत होते. तर मग अशा प्रकारे जे आहे ते माझे दोन चॅनल जे आहेत ते बंद झाले आणि हे तिसरं चॅनल कुकिंगचंच पुन्हा चालू चालू केलं, कारण कुकिंगशिवाय तर आपण दुसरं काही दाखवू शकत नाही. किंवा मग डेली ब्लॉग म्हणा, हे सर्व जे आहे ते तुम्ही दाखवू शकता. डेली ब्लॉगमध्ये पण काय असतं की आपण घरातलं आपण स्वयंपाक करतोय, चला बाबा मग स्वयंपाक करता करताच लगेच व्हिडिओ घेणं होतं. पण परंतु जे आपल्याला नॉलेज आहे तेच गोष्टी आपण दाखवू शकतो दुसऱ्यांना, किंवा जे आपल्याला येतं तेच आपण शेअर करू शकतो. जे येणार नाही त्याचा अट्टहास नसलाच पाहिजे, किंवा शिकलं आधी शिकून मग नंतर आपण ते बनवू शकतो. परंतु जे आपल्याला येते, आपल्याला ज्याची आवड आहे त्याच्यामध्ये आपण नक्कीच काहीतरी करू शकतो. म्हणून मग पुन्हा म्हटलं कुकिंगचं चॅनल चालू करायचं आणि त्याच्यासोबत जे आहे ते आपल्या डेली ब्लॉगसुद्धा शेअर करायचे, जेणेकरून आपल्या चॅनलला त्याचासुद्धा छान रिस्पॉन्स भेटेल. मग आता ह्या चॅनललासुद्धा छान रिस्पॉन्स येते. कमी दिवसामध्ये 5500 सबस्क्रायबर जे आहेत त्याचे पूर्ण झालेले आहेत. तर मग विषय असा आहे की मग 5500 सबस्क्रायबर झाले, मग पेमेंट येतं का? तर असं नसतं. यूट्यूबचा रूल असा आहे की ज्यावेळेस तुमचं 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील आणि 4000 तास वॉच टाईम ज्यावेळेस कंप्लीट होतो त्यावेळेस तुमचं चॅनल आहे ते फुल मोनेटायझेशन होतं, फुल मोनेटायझेशन. आणि ज्यावेळेस तुम्ही 3000 तास वॉच टाईम आणि 3000 तास वॉच टाईम आणि 3 मिलियन शॉर्ट व्ह्यूज ज्यावेळेस कंप्लीट करता त्यावेळेस तुमचं हाफ मॉनिटायझेशन पूर्ण होतं. अशा दोन रूल्स आहेत, 4000 तास वॉच टाईम किंवा 3000 तास वॉच टाईम. 4000 तास वॉच टाईम ज्यावेळेस होतो आणि सबस्क्रायबर्सचा क्रायटेरिया तर पूर्ण होतो, परंतु वॉच टाईम व्हायला जे आहे ते खूप वेळ लागतो आणि ते प्रत्येकालाच माहिती आहे, ज्यांनी यूट्यूब केलेलं आहे किंवा करत आहेत किंवा ज्यांचं झालेलं आहे त्यांना सर्वांनाच माहिती असतं की त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्यावेळेसच ते यश आपल्याला भेटतं. मग अशा प्रकारे जे यूट्यूबकडून इन्कम मिळायला आपल्याला सुरुवात होत असते. तर मग जे व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय, भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.